तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव, वार शनिवार, दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव मित्रांनो वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची आवक किती होते ते. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक सत्तावीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी कॅरेटाची आवक होती. तर मित्रांनो, कमीत कमी सत्तर रुपयापासून ते शंभर रुपये कॅरेट हलक्यात हलक्या मालाचे बाजारभाव होते. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल एकशे तीस रुपयापासून ते एकशे साठ रुपये कॅरेटपर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल एकशे साठ रुपयाच्या आतच होती, एकशे तीस रुपयापासून एकशे साठ रुपयापर्यंत. व जास्तीत जास्त जे चांगल्या क्वालिटीचे व्ही आय पी मालाचे लेवल दोनशे रुपयापासून ते दोनशे एकतीस रुपयापर्यंत होते. तसेच सेव टोमॅटो तीनशे एक रुपये कॅरेट. तर मित्रांनो, आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची आवक बघू. दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची कॅरेट जाळी आवक बावीस हजार सहाशे साठ कॅरेटाची आवक होती. तर बघू काय सरासरी लेवल होती. कमीत कमी साठ रुपयापासून ते शंभर रुपये कॅरेट हलक्यात हलक्या मालाचे बाजारभाव होते मित्रांनो आजचे. तसेच सरासरी लेवल एकशे पन्नास रुपयापासून ते दोनशे अकरा रुपयापर्यंत होती. दिंडोरी टोमॅटो मार्केटला एकशे पन्नास रुपयापासून ते दोनशे अकरा रुपयापर्यंत होती. व जास्तीत जास्त बाजारभाव दोनशे पन्नास रुपयापासून ते दोनशे एक्क्याऐंशी रुपये कॅरेटपर्यंत. जे चांगल्यात चांगले व्ही आय पी मालाचे लेवल दोनशे पन्नासपासून ते दोनशे एक्क्याऐंशी रुपयापर्यंत होते. तसेच शेव टोमॅटो चारशे एक्केचाळीस रुपये कॅरेट होता. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.